तुम्हाला माहिती आहे का, वाघेश्वर आणि पळसनाथाच्या मंदिरासारखेच हेही मंदिर फक्त उन्हाळ्यात पाण्याबाहेर असते. हर हर महादेव. तर आज आपण आलो आहोत भाटघर धरणाच्या पात्रातील कांबरेश्वराच्या मंदिरात. मे जूनच्या दरम्यान हे मंदिर भाविकांसाठी खुले होते. हे मंदिर पांडवांनी बांधलेले आहे अशी श्रद्धा आहे. याचे मूळ नाव कर्महरेश्वर आहे. धरणात पाण्याबरोबर वाहत आलेल्या गाळामुळे मंदिर जमिनीत गाडले जात आहे. मात्र पाया आणि त्यावरील बांधकाम अजूनही भक्कम आहे. येथील शिवलिंग स्वयंभू असून येथे पार्वती मातेची मूर्ती व नंदी देखील आहे. मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यात नेहमी गुडघाभर पाणी असते. पूर्वी मंदिरात जाताना 5 पायऱ्या चढून वर जावे लागत होते. मंदिराच्या पुढेच नंदी असलेला चौथरा आहे. कळसाचे व वरील बाजूचे बांधकाम चुनखडक, वाळू आणि भाजलेल्या विटात आहे, तर भिंतीचे बांधकाम दगडात केलेले आहे. तसेच या मंदिराच्या समोर एक जीर्ण झालेले सतीशिळा व विरगळ आहे. म्हणजेच मावळ भूमीतील या मंदिराच्या परिसरात ऐतिहासिक लढाया किंवा घटना झाल्याची शक्यता नाकारता येत नाही. अशाच माहितीसाठी आपल्या पेजला नक्की फॉलो करा.